मराठी अभिनेत्याचं साऊथ इंडस्ट्रीत काम करण्याचं होतं स्वप्न, कन्नड सिनेमात केली मुख्य भूमिका. अनेक कलाकारांचं मुंबईत येऊन बॉलिवूडमध्ये काम करण्याचं स्वप्न असतं. मात्र एक मराठी अभिनेता असा आहे ज्याचं बॉलिवूड नाही तर साऊथ इंडस्ट्रीत काम करण्याचं स्वप्न होतं. lagnanatar hoilach prem या सध्या गाजत असलेल्या मालिकेत अभिनेता विजय आंदळकर मुख्य भूमिका साकारत आहे. यावेळी त्यांनी आपल्या जीवनाचा एक किस्सा चाहत्यांसोबत शेअर केला आहे. ते म्हणतात की लॉकडाऊन संपल्यानंतर ते हैदराबादला गेले. तिथे जाऊन लोकांना भेटले, आपली प्रोफाईल दाखवली आणि तेव्हाच त्यांना ॲम्ब्युलन्स नावाच्या कन्नड सिनेमात मुख्य भूमिका करण्याची संधी मिळाली आणि अशा रीतीने त्यांचं हे स्वप्न पूर्ण झालं. पण यासाठी त्यांना खूप मेहनत देखील घ्यावी लागली. त्यांनी लॉकडाऊनमध्ये तमिळ, कन्नड भाषांचे क्लासेस लावले होते आणि जिद्दीने ती ते भाषा देखील शिकले. विजय आंदळकर यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर त्यांनी लग्नाची वाईफ, वेडिंगची बाईक, पिंकीचा विजय असो, तसेच मिस्टर अँड मिसेस सदाचारी, ढोल ताशे, सातशे दोन दीक्षित अशा काही सिनेमांमध्ये भूमिका साकारल्या आहेत.